हिंगोली जिल्ह्यात मराठा समाजाच्या उन्नतीसाठी एक नवीन पावले उचलण्यात आली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जिल्हा, तालुका, शहर, गाव पातळीवर मराठा सेवक टीम तयार करण्याचे आदेश दिले असता हिंगोली येथील मराठा चळवळीचे माधव कोरडे यांनी गावोगावी जाऊन मराठा सेवक टीम करण्याचे काम सुरू केले आहे. या टीममध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढण्यात, उपोषणात, आंदोलनात सहभाग नोंदविला अशांना विशेष प्राधान्य दिले जाईल. या टीमचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक गावात जाऊन मराठा समाजाच्या समस्या आणि त्यांच्या निराकरणासाठी प्रयत्न केले जात असले तरी यामध्ये आरक्षण, कुणबी नोंदी, शिक्षण, रोजगार आणि इतर सामाजिक समस्यांना समावेश असणार आहे. Rajiv Gawali, star Maharashtra news, Hingoli.
आज जे मराठा समाज बांधवांची आम्ही बैठक घेतली होती, त्यामध्ये माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी एक संदेश दिला आहे संपूर्ण महाराष्ट्राला की प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक गावोगावी जाऊन एक मराठा सेवक टीम अशी तयार करा म्हणून असे आदेश दिलेले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही कामसुद्धा चालू केलेलं आहे. परंतु ह्या आमच्या वेगवेगळ्या टीम बनवून पूर्ण जे हिंगोली विधानसभा कव्हर करण्याच्या हिशोबानं आज आम्ही बैठक बोलवलेली होती. त्यामध्ये सर्व इच्छुक उमेदवार यांनासुद्धा मेन इच्छुक उमेदवाराला आम्ही बोलवलं होतं आणि काही कार्यकर्त्यांनासुद्धा बोलवलं होतं.
आज समोर.
आम्ही प्रत्येक गावागावामध्ये सर्वप्रथम त्या गावामध्ये जाऊन निरोप अगोदर देते आदल्या दिवशीच, आणि तिथं गेल्याच्या नंतर आम्ही गावामध्ये पूर्ण फिरून सर्वांना एकत्र जमवून त्या गावाल्यांकडून एक मराठा सेवक टीम की जी टीम कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त ते कितीही गाववाले जे देतील तेवढे यांची टीम करणार आहेत. या टीममध्ये मराठा से फक्त मराठा बांधवांचाच समावेश असेल आणि यामध्ये जे आहे ते जे उपोषण करणारे आहेत, त्याच्यानंतर तुमचे समाजाची चळवळीमध्ये काम करणारे आहेत आणि त्याचबरोबर मराठा सेवक कोणत्याही पक्षातला जरी असला त्यांचासुद्धा आम्ही समावेश करणार आहे. परंतु त्याला एकच बांधिलकी आहे त्याला की उद्या समाजाचं अगोदर काम करायची त्याची तयारी असेल तर त्याला आम्ही त्या टीममध्ये गाववाल्यांना निवडा म्हणून असं सांगणार आहे.
या ठिकाणी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी जरांगे पाटलांची भेट यासाठी घेतली. दादांनी एक या ठिकाणी हे केले की सोळा तारखेला रात्री उपोषणाला बसणार आहेत. या ठिकाणी मी गणपती उत्सव चालू आहे, गणपतीची प्रार्थना करतो, कारण यानंतर दादांनी उपोषण करू नये. दादा आम्ही एवढंच बोलू, दादा आम्ही प्रत्येक गावात उपोषण चालू करतो, आमच्या उपोषणाला भेट द्या, पूर्ण जिल्ह्याला भेट द्या, महाराष्ट्राला भेट द्या. कारण बघितलं असेल दादाची तब्येत जर पाहिली, दादाच्या शरीराची पूर्ण चाळणी झाली, त्यांना जर दोन पायऱ्या चढायच्या असतील या ठिकाणी त्यांना हात तासा पोटाला देऊन चढावं लागतंय. त्यामुळे आम्ही एक साकडं घातलं, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांनी एक संदेश दिला आहे, प्रत्येक गावामध्ये टीम तयार करा. ही टीम कशासाठी तयार करा, कारण या ठिकाणी आरक्षणाचे प्रश्न असेल, या ठिकाणी नोंदी सापडल्या नसतील किंवा शासन दरबार जर गेलं, एखाद्या ऑफिसमध्ये गेलं, कारण जे काही जनसामान्य माणूस असतो त्याला कार्यालयाबाहेर तिथं दोन तीन घंटे घालतात. त्यामुळे जे जे आपण कोणी सुशिक्षित असतील, कोणाची माहिती असतील, यांनी जाऊन त्या कार्यालयातले पूर्ण संपर्क करून त्या ठिकाणी नोंदी काढण्यासाठी ही टीम करणार आहेत. या ठिकाणी टीममध्ये कोण घ्यायचे, जे उपोषण करते, जे आंदोलन करते, ज्या ज्या ठिकाणी यांनी मागील एक वर्षामध्ये भाग घेतला आहे अशा लोकांना या मराठा सेवक टीम म्हणून प्रत्येक गावातून कमीत कमी वीस, मग ज्या जास्त पन्नास करा, शंभर करा, आणि पूर्ण हे जे असतील हे पूर्ण मराठा सेवक म्हणून राहतील सर्व मराठ्यांचे.